अरे नाही कुणाच्या हक्काच्या.
आजपासून बेमुदत संप आम्ही पुकारलेला आहे.
अठरा हजारात आम्ही कसं घर चालवायचं? किरायानं राहणं आहे.
आज पंधरा ते वीस हजार पगारामध्ये साधं खरोखर कोणाचं घर चालत आहे का?
मेरा खून बहा के हमने इनको आज तरक्की दी है.
आज आपण इथे ब- बघतो आहे की नागपूर महानगरपालिकेद्वारे जी आपली बस ही नागरिकांच्या सेवेसाठी चालवली जाते, त्यांचे हे कर्मचारी आहेत, चालक आणि वाहक आहेत, यांनी आज काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. मागे देखील आपण बघितलं की त्यांनी आपल्या मागण्यांना घेऊन महानगरपालिकेवर मोर्चा काढला होता आणि काही त्यांच्या मागण्या होत्या ते पूर्ण कर- करण्यात याव्या यासाठी त्यांनी इथे येऊन अ, अनोखं असं आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस देखील राष्ट्रवादी काँग्रेस यांनी यांना समर्थन दिलं होतं, पाठिंबा दिला होता आणि आज देखील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वाहतूक सेनेने या आंदोलनाला आंदोलनाला जे आहे समर्थन दिलेलं आहे. नेमक्या काय मागण्या आहेत आणि काय त्यांच्या समस्या आहेत आपण जाणून घेऊया. आमच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अ, शिवणकर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मागे देखील आपल्या पक्षाद्वारे जे आहे समर्थन दि- देण्यात आलं होतं आणि यांच्या काय नेमक्या मागण्या आहेत?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार आणि वाहतूक सेल यांचे अध्यक्ष राकेशजी घोसेकर आणि ग्रामीणचे अध्यक्ष विवेकजी वानखेडे यांच्या माध्यमातून चालक आणि वाहकांच्या समस्यासाठी सातत्याने आंदोलन सुरू आहे. त्यांना न्याय हक्क मिळण्यासाठी सातत्याने आंदोलन सुरू आहे. असं आहे की महानगरपालिकेने जे ठेकेदार व्ही पी ए म्हणून नियुक्त केलेला आहे, ज्याला आपण व्हेकल्स म्हणतो, कंपनी मिळतो, ते ठेकेदार आमच्या वाहन चालक आणि सगळ्यांवर कर्मचाऱ्यांवर अन्याय करत आहे. सातत्याने त्यांची जे मिनिमम वेजेसच्या हिशोबाने ऍक्ट आहे आणि जे लागू केलेले आहे त्यामध्ये कपात करण्यात येत आहे. त्यांना सव्वीस दिवसांच्या ड्युट्या न देता जे त्यांचे खिशे भरत आहे, जे त्यांना दारू पाजत आहे, अशा लोकांना ड्युटी देतात ते आणि चांगल्या लोकांना, जे नागरिकांना सु-, सेवा पुरवण्यासाठी सक्षम आहे अशा लोकांना ड्युट्या देत नाही. अशा अन्यायकारक वृत्तींना, अशा अन्याय करणाऱ्या ठेकेदारांना ज्या विचारण्यासाठी महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त चौधरी साहेबांना या संदर्भात ज्या विचारण्यासाठी आम्ही सगळे ड्रायव्हरचे चालक आणि सहाय्यक इथे एकत्र झालेलं आहे आणि या माध्यमातून आमच्या ज्या मागण्या अनेक दिवसांपासून प्र-, प्रलंबित आहे या मागण्या आज आम्ही पूर्ण करून घेणार. आपल्याला माहित असेल की आजपासून बेमुदत संप आम्ही पुकारलेला आहे. त्या माध्यमातून सगळे हे कर्मचारी इथे जे उपस्थित दिसतात ते एकही बसमध्ये गेलेले नाही, सगळे बसचे चक्के आज थांबलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये समजा महानगरपालिका आमचं म्हणणं ऐकून घेणार नाही, आमच्या लोकांना न्याय देणार नाही, तर आम्ही तुम्हाला सांगतो की हे जे आंदोलन आहे हे हिंसात्मक आंदोलन राहील आणि यासाठी सर्वस्वी महानगरपालिका आणि त्यांचे ठेकेदार जबाबदार राहील. जोपर्यंत आमच्या लोकांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. सातत्याने इथे महानगरपालिकेच्या आवारात आम्ही आमचं ठाम बांधून बसू. कोणी ड्रायव्हर आणि कंडक्टर आपल्या सेवेमध्ये रुजू होणार नाही. महानगरपालिकेने आज ऐकून घ्यावे की हे आंदोलन आमचं शेवटचं आंदोलन आहे, असं आंदोलन परत होणार नाही. आम्ही आमचा न्याय हक्क आमचा पूर्ण करून घेऊ, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
नक्कीच आपल्या सोबत काही चालक आणि वाहक आहेत, त्यांच्याकडनं त्यांच्या समस्या जाणून घेऊया की नेमक्या अ, बेमुदत आंदोलन जे आहे ते त्यांनी पुकारलेलं आहे. याआधी देखील अनेक आंदोलनं आपण केली आहेत. आता नेमकी काय प्रमुख मागणी?
अ, सर्वांना मी सांगू देतो, मी जुनं कंपनीच्या ड्रायव्हर आहे. ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, हे आमची ड्रायव्हर एकता आहे. आम्ही दोन हजार सात पासून जितके बी जुने लोक आहेत ते हात वर- वरती करा. आम्ही ना महानगरपालिकेला, कॉर्पोरेशन आमच्या ल- खून, मेरा खून बहा के हमने इनको आज तरक्की दी है.
खून पसीना.
क्यों? जिस समय स्टार बस चालू हुई थी तो चलता पैदल वाला हमको मारते था, रिक्शा वाला गाली देता था, देता था.
हो,
हर पुलिस स्टेशन में स्टार बस की एक एक केस है. आज हम आज मेहनत करके पंद्रह साल आज ड्राइवर को हाथ नहीं लगा था. क्यों नहीं लगा था? क्योंकि मेहनत हम न करके गए थे. उस समय पे कारपोरेशन ने ठेकेदार को रखा, एक ठेकेदार गया तो कंपनी ने ठेकेदार रखने के बाद में गुंडों की भर्ती चालू कर दी. याद है?
हो, सही बात है.
याद है? गुंडों की भर्ती कहाँ कहाँ के गुंडे थे?
कामठी, कन्हान.
मालूम है? उसको हमने भगाए, ठीक है. दूसरी बात, हमने जब इतनी मेहनत करे तो हम क्यों ठेकेदारी रहे? पहली बात, हमारी आज उम्र हो गई, दस साल में ठेकेदार बदलता और ये लड़का बाईस साल का लड़का है, बीस साल का, ठेकेदारी में दस साल करने के बाद वो अगर कंपनी बंद होती है वो जाएगा कहाँ? कहाँ जाएगा वो? भीख मांगेगा क्या? हम किसके लिए मेहनत कर रहे हैं?
महानगरपालिका.
किसके लिए मेहनत कर रहे हैं? तो हमारा मुख्याति कौन है? हमारा मालक कौन है?
आपण बघतो आहे की मागणी जी आहे ही अ, ते सांगत आहे की अ, ज्याप्रमाणे ते सांगत आहे की किती मोठ्या अ, यांच्या समस्या आहेत, त्या समस्या ज्या आहेत त्या इथे मांडलेल्या आहेत.
तो ये हमारा सिद्धांत रखना चाहिए. मी सांगतो दोन मिनिटं मॅडम, तीन मिनिटं. जैसे हमने मेहनत करे, आज हमारे अगर पंद्रह दस साल में ठेकेदार बदलता है, हमारे बच्चे का भविष्य
काय सांगाल तुम्ही, अ, चालक आहेत की वाहक आहेत?
मी चालक आहो मॅडम, आणि वास्तविकता अशी आहे का जो आम्हाला जी आर लागू झालेला आहे, वास्तविकता तो जी आर आम्हाला मिळून नाही राहिला.
देखो, हमारा ठेकेदार आती रहेंगी,
आम्हाला वास्तविकता जी आर आहे एकोणीस हजार आठशे त्रेपन्न रुपये, पण आम्हाला त्यापेक्षा कमी जी आर मिळून राहिलेला आहे.
ये महानगर मेहनत करे, हमको उसका फल दिया जाए और न्याय किया जाए.
वरून आम्हाला टी ए डी ए नाही मिळून राहिला पूर्णतः काय, आणि त्याच्या अतिरिक्त आम्हाला अलाउन्सेस सुद्धा नाही मिळून राहिले काय.
अब हम बाहर नहीं जाएंगे, ठेकेदारी बचत बंद.
अठरा हजारात आम्ही कसं घर चालवायचं, किरायानं राहणं आहे काय, याच्यात कसं काय करायचं हे तुम्ही सांगा.
किती वर्ष झाले तुम्ही अ, आपली बसमध्ये म्हणजे अ, काम करता आहात?
दोन हजार अकरा पासून.
दोन हजार अकरा पासून. काय आता मागणी आहे तुमची?
मागणी काय नाही, हमारा जी आर नुसार पेमेंट चाहिए बस.
आता किती पेमेंट मिळेल
आता अठरा हजार भेटून राहिला.
आणि जी आर नुसार किती आहे तुमचं पेमेंट?
आमचा जी आर नुसार आहे पंचवीस तीस अठ्ठावीस हजारापर्यंत आहे.
दहा हजार कमी मिळतो.
हा.
स- तर आपण बघत आहे की जे मी त्यांना मिनिमम वेजेस असेल किंवा जो त्यांचा जी आर आहे आणि त्या जी आरमध्ये ज्या काही अटी आहेत, नियम आहेत, त्यानुसार त्यांचा पेमेंट जो आहे किंवा वेतन जे आहे ते होत नाही असं देखील यांचं म्हणणे म्हणणं आहे. आणखीनही आपल्यासोबत काही चालक वाहक आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया काय नेमकी आज मागणी आहे त्यांची.
जोरात जोरात.
पहिले आपलं नाव सांगा.
माझं नाव
एक मिनिट, पहिले नाव सांगा आणि काय नेमकी मागणी आहे ते सांगा.
माझं नाव चंद्रशेखर गजबी आहे. मी ड्रायव्हर या पदावर आहे आणि माझी एकच मागणी आहे, नागपूर महानगरपालिकेमध्ये कोणी कंट्रॅक्टरी कामगार स्थानिक नाही आहे. मुंबई, पुणा, साधा नाशिक इथे महानगरपालिकामध्ये कंट्रॅक्टरी कामगार स्थानिक झालेला आहे आणि तिथला पेमेंट आणि इथला पेमेंट का फरक आहे? इथले पेमेंटमध्ये नागपूर हा महानगर महाराष्ट्राच्या बाहेर आहे का? माझं असं म्हणणं आहे. आणि नागपूर महानगरपालिका इतर राज्यामध्ये पण चालते का अधिकार? इथून जे वर्कर मेंटेनन्स स्टॉप अदर राज्यामध्ये जे ट्रान्सफर केलेले आहेत त्यांना व त्वरित वापस घेऊन इथे करायचे आहे.
तर आपण मागण्या ज्या आहेत त्या ऐकलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या ज्या वाहतूक सेनेने जे आहे इथे समर्थन या आंदोलनाला दिलेलं आहे. काय सांगाल तुम्ही या आंदोलनाला समर्थन दिलं? याआधी देखील आपण बघितलं की आंदोलन महानगरपालिकेच्या इथे गेटवर केलं होतं, अनोखं असं आंदोलन केलं होतं आणि मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही संपूर्ण ताकदीनं यांच्यासोबत लढणार आहात असं देखील त्यावेळी इशारा दिला होता.
वाहतूक सेलचे आमच्या इथे जिल्हाध्यक्ष गोसेकरजी आहे, विवेकजी वानखडे आहे. आज जे आपण मोठ्या प्रमाणात पाहताय बस चालक आणि कंडक्टर जे दोन्ही आपल्या इथे आज भारी मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेला धडक मोर्चा दिलेला आहे. खरोखर असा गंभीर असा प्रश्न हा बस चालक आणि चालकाचा आणि कंडक्टरचा आहे. आपण पाहतो पूर्ण महाराष्ट्रात सगळ्यांचे पगार इतके असतात की ज्यांना ए सीमध्ये शिकवलेले, पण माझा कोणाला म्हणणं नाही, जसं आपण प्राध्यापक पाहतो, बाकीचे लोक पाहतो, त्यांचा पगारच्या निम्म्याने ज्यांना आज कर्ज बस आणि कंडक्टर आपला जीव धोक्यात घालून लोकांना आपल्या टिनाच्या शेडमध्ये थांबून चालक दिवस रात्र सकाळी सात पासून तर रात्री एक वाजेपर्यंत चालवतो, खरोखर त्यांचा तो पगार पुरेसा आहे का? प्रशासनाने यांची खरोखर दखल घेणं गरजेचं आहे. आज पंधरा ते वीस हजार पगारामध्ये साधं खरोखर कोणाचं घर चालत आहे का? आर्थिक स्थिती कंडक्टरची किती आणि चालकाची किती हलाखीची आहे, ते तेव्हा एखादा चालक अगर अटॅकनी मरण पावतो तर त्याच्या याच्यातून त्यांच्या आर्थिक स्थितीला त्यांना साधा विमा सुद्धा नाही.
तर यांच्या ज्या मागण्या आहेत या पूर्ण होतात की नाही हे देखील आता बघण्यासारखं असणार आहे. आणि मागण्या पूर्ण नाही झाल्या तर जो इशारा चालक वाहकांनी दिलेला आहे त्याला प्रशासनाला, त्या रोषाला प्रशासनाला सामोरं जावं लागतं का, आता हे येणाऱ्या काही काळात समजणार आहे. आपण बघतोय की आज जो बेमुदत आंदोलन जे आहे यांनी पुकारलेलं आहे त्यामुळे आपली बसचे जे चक्के आहेत ते थांबलेले आहेत. कुठेतरी प्रवाशांना जे आहे जे दररोज ये जा करत असतात आपली बसनी, त्यांना कुठेतरी आज त्रास सहन करावा लागतोय आणि प्रशासन आता किती गंभीर दखल या आंदोलनाची घेते हे बघण्यासारखं असणार आहे. क्षितिजा देशमुख, Lokmat, नागपूर.